आपण जर विचार केला तर प्रत्येक गावामध्ये 100, 200, 300 पर्यंत, गाव मोठा असेल तर 500 पर्यंत तरुण मुलं म्हणजे 30 वर्षाच्या पुढच्या वयोगटातील पोरं बिना लग्नाचे राहिलेले आहेत. अविवाहित असल्यामुळे त्यांच्या घरच्यांना टेन्शन, ते मुलं टेन्शनमध्ये आहेत. टेन्शनमध्ये असल्यामुळे मुली भेटत नसल्यामुळे व्यसनाला लागले आणि त्याचा परिणाम असा झाला की बरेचसे मुलं अविवाहित राहून गेले गावामध्ये. आणि आता ज्या घटना सुरू सुरू झालेल्या आहेत घडायला, त्या तुम्हाला धोका देऊन जात आहेत. अशीच एक घटना बीड जिल्ह्यामध्ये घडलेली आहे, वडवणी येथे. त्या मुलीने चक्क महिन्यामध्ये 7 ते 8 लग्न केले आणि प्रत्येक मुलाकडून काय केलं आणि त्या घरच्यांसोबत काय केलं तिने, आणि लग्न केल्यानंतर तिथून सुटका कशी करायची, दुसऱ्या मुलाला जाळ्यामध्ये कसं घ्यायचं, चांगली मुलगी दाखवायची आणि बनावट सोबत दोन, एक महिला आणि एक पुरुष घ्यायचा, काका, मावशी, दादा, मामी असं म्हणून ती टीम सक्रिय होती. आणि ही घटना बीड जिल्ह्यात घडली, त्यामुळे सावध राहणं खूप गरजेचं आहे. त्या मुलासोबत उपळीचा एक मुलगा आहे, वडवणी तालुक्यातील उपळी येथील गणेश बंडू घाडगे, वय वर्ष 28. गणेश घाडगे सोबत 2 दिवसापूर्वी ज्या मुलीनं लग्न केलं तिचं नाव मनीषा नरेंद्र ननवरे, राहणार संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. तिथली मुलगी, तिची मैत्रीण वैभवी राम शेटे, ती सुद्धा संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. हे दोघीही बीडला आल्या आणि सोयरीपणाच्या दाखवण्याच्या नादामध्ये हे लग्न तर झालं 2 दिवसापूर्वी, गणेश घाडगे सोबत लग्न झालं, परंतु तिथून देखील तिने सुटका केली. गणेशकडून 3 लाख रुपये उभळले आणि पुढे जे वडवणीला येऊन जे केले कांड ते खूप धक्कादायक आहे. गणेश घाडगेकडून 3 लाख रुपये काढले आणि आपली आई आजारी आहे, वडील आजारी आहेत, आईला कॅन्सर आहे, असे काही ना काही बहाणे सांगायची आणि तिथून सुटका करायची. आणि तिथून आल्यानंतर वडवणीला ज्या वेळेला हा प्रकार कळाला की एक टीम सक्रिय झालेली आहे बीड जिल्ह्यामध्ये आणि बनावट लग्न हे करत आहे, त्यावेळेला वडवणीच्या प्रभारी ज्या आहेत, PI API जे आहेत ते वर्षा नगाडे, वर्षा वगाडे यांनी ही कारवाई केली आणि त्या दोन्हीही मुलींना, मैत्रिणी ज्या आहेत मनीषा ननवरे आणि वैभवी शेटे या दोघींना आणि त्यांच्यासोबत एक सहकारी होता काका नावाचा, काका म्हणायची ती दोघीही मैत्रिणी, त्याची गाडी ही वापरायला असायची मारुती सुझुकी. या दोघांना, मारुती आहिरे नाव त्याचं, यांना पोलीस स्टेशनमध्ये, वडवणीच्या पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आलं आणि त्यावेळेला त्यांनी बनावट कहाणी सांगितली की माझी मैत्रीण आहे, तिला डांबून ठेवलं होतं, मी सोडवायला आले होते. म्हणजे ही मनीषा ननवरेचं उपळीला लग्न झालं होतं ना, तर ही वैभवी तिथं गेली आणि माझ्या मैत्रिणीला डांबून ठेवलंय म्हणून मी न्यायला आले असं पोलीस स्टेशनला सांगितलं. परंतु पोलिसांनी जेव्हा वेगवेगळी चौकशी केली, म्हणजे उपळीच्या त्या गणेश घाडगेवरतीच आरोप केला होता की यांनी माझ्या मैत्रिणीला डांबून ठेवलंय, परंतु ते लग्न केलं होतं. परंतु ही बनावट स्टोरी सांगितली आणि पोलिसांनी वर्षा वगाडे यांनी जेव्हा वैयक्तिक या तिघांची चौकशी सुरू केली, या दोन मैत्रिणी आणि आहेरे यांची जेव्हा चौकशी सुरू केली त्यावेळेला वेगळीच स्टोरी समोर आली आणि ती धक्कादायक स्टोरी समोर आली. त्या स्टोरीमध्ये असं निष्पन्न झालं की ही टोळी प्रत्येक मुलाला चांगल्या मुली दाखवायच्या, आणि कधी मनीषा, कधी वैभवी अशा वेगवेगळ्या पहिनाव्यामध्ये मुलाला सोरीपण दाखवायचं आणि त्यांच्याकडून लाखो रुपये उकळायचे आणि नंतर हे असंच बनावट गुन्हे दाखल करायचे आणि तिथून सुटका करायची, पुन्हा दुसऱ्या मुलाला जाळ्यामध्ये घ्यायचं, अशी यांची नियमावली चालू होती आणि हे निष्पन्न झालं आणि त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. आज त्यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामुळे आता यमुनाबाई शिंदे म्हणून एक मधी महिला सक्रिय झाली, ती की मध्यस्थी होती. हे सोरीपण करण्यासाठी मध्यस्थीचं काम जमवण्याचं काम जे करत होती ती यमुनाबाई शिंदे, त्यांना देखील अटक करण्यात आलेली आहे. या तिघी म्हणजेच मनीषा, वैभवी आणि यमुनाबाई आणि त्यांचा काका हे चौघही आज मनीषा वगाडे यांनी कडक कारवाई करून त्यांना आज अटकेमध्ये घेतलेलं आहे. तर आता यातून सर्वांनी एक बोध घ्यायला पाहिजे या स्टोरीतून की या घटनेमध्ये जे घडलेलं आहे, आज गणेश घाडगे सोबत, उपळीचा जो गणेश घाडगे आहे याच्यासोबत जे घडलं ते तुमच्यासोबत घडू नये. कारण प्रत्येक गावामध्ये आज त्या मुलाचे आई वडील परेशान आहेत, आमच्या मुलाचं लग्न कधी होईल, आमच्या मुलाचे दोन हात, दोन हाताचे चार हात कधी होतील. या घाईमध्ये सोरी पण बघायला चालू आहे, परंतु तपास करणं गरजेचं आहे. आज मुलाला हुंडा हा तर मिळतोच आहे, परंतु हुंडाबंदी ही व्हायलाच पाहिजे, परंतु तसं होत नाहीये. मुलाला हुंडा आजपर्यंत मिळत होता, परंतु आता मुलीला पैसे देऊन आमच्या मुलासोबत लग्न करा म्हणून मागणी करत आहेत, कारण मुलींची संख्या ही कमी झालेली आहे आणि मुलांची संख्या ही जास्त झालेली आहे. त्यामुळे ह्या घटना घडत आहेत आणि सखोल चौकशी न करता चोरीपण करतात आणि असं फसतायत. त्यापेक्षा असं फसण्यापेक्षा अविवाहित राहिलेलं बरं, कधीही चांगलं. तर असो, या घटनेपासून तुम्हाला नक्कीच काय समजलं आणि ह्या घटनेतून तुम्हाला काय वाटलं नक्कीच कमेंटमध्ये सांगा. वडवणीतील उपळी येथील घडलेली ही घटना, नक्कीच आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. आपल्या News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन घंटीला प्रेस करा. देश दुनियातील ताजा घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनल सोबत नक्कीच राहा. चॅनलला सबस्क्राईब केलेल्या मंडळीचे आभार आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला नक्कीच प्रेस करा आणि भेटूया पुढील अशाच तडकाफडकी न्यूज सोबत. घेतो रजा, धन्यवाद.